Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व? मस्त मजेत असतील. तर आज मी 3-4 दिवस झाला व्हिडिओ काही टाकलेला नाही आहे. तर म्हणलं की चला आता व्हिडिओ आपण पोस्ट करूया, कारण की मला पण तुमच्याबरोबर सर्व गोष्टी शेअर करायला खूप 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 आवडतात आणि तुम्ही खूप मला छान त्याचा फीडबॅक पण देता. तर म्हणलं की चला, तर आत्ताच मी <coughs> भरपूर सारे फर्निचरचे मॉल पाहिले, तेव्हा मला कुठे एक गोष्ट पसंत पडली आहे. ती आता 2 दिवसात माझ्या घरी येईल. मी जाऊन बुक वगैरे केलेली आहे, कारण की ती माझ्यासाठी छोटी आहे, पण नाही का मी घेतलेली आहे, स्वतः घेतलेली, म्हणून खूप मला त्याचा छान वाटतं आहे <coughs> आणि अभिमान वाटतो की बाबा मी पण काहीतरी एक छोटी गोष्ट घेतलेली आहे म्हणून. आणि ह्याच महिन्यात नेक्स्ट दुसरी पण गोष्ट येणार आहे, त्याच्या अगोदर मी ती गोष्ट घेतलेली आहे, कारण की ती मला लागत होती. आणि कारण की आता मी माझं ऑनलाईन वर्क आहे, तुम्ही तर पाहतच आहे. आणि आपण सोशल मीडियावर ना काहीतरी आता आपण जर व्हिडिओ पाहत असेल तर आपण किती आपले 2 तास कसे जातात ते आपल्याला समजत नाही, आपण व्हिडिओ स्क्रोल करत बसलो तर. बरोबर आहे. इन्स्टाला जातेस, फेसबुकला जातेस, कुठंही जा किंवा यूट्यूबला जातेस, आपल्याला नवीन तिथून लर्निंग भेटतं का? नाही भेटत अजिबात. आपण फक्त व्हिडिओ स्क्रोल करतो आणि एन्जॉय करतो फक्त, पण त्याच्यातून आपल्याला इन्कम कशी घ्यायची हे पण आपल्याला समजलं पाहिजे. कारण की आजकाल सगळं ऑनलाईनचा जमाना निघलेला आहे, सोशल मीडिया निघलेला आहे. काही पण आपल्याला कशाची पण ॲडव्हर्टाईज करायची म्हणलं की आपण सोशल मीडियाचा यूज करतो आहे, कारण की सोशल मीडियापासून आपण हजारो लोकांपर्यंत पोचणारे, लाखो लोकांपर्यंत पोचणारे. बरोबर आहे. कोणतीही गोष्ट छोटी म्हणा मोठी म्हणा, आजकाल हॉटेलचे बिझनेस आहे तर भरपूर साऱ्या हॉटेलचे ॲडव्हर्टाईज निघालेले आहे. जे फूड ब्लॉगर आहे तिथे जाऊन व्हिडिओ शूट करतात, सांगतात इथलं इथलं जेवण छान आहे, टेस्टी आहे, तुम्ही पण जाऊन तिथं टेस्टी करा. बरोबर आहे. तर असेच छोटे छोटे गोष्टी आहेत त्या सगळ्या ऑनलाईन निघालेल्या आहेत. तर त्याच हॉटेलची आपली नाही का ॲडव्हर्टाईज केली जाते आणि ते आपल्यापर्यंत पोहोचली जाते. तर तशीच आता मी जो बिझनेस करत आहे ते पण एक ॲडव्हर्टाईजच आहे असं समजा, कारण की ऑनलाईन आहे आणि ऑनलाईन म्हटलं की माणसांना कसं फ्रॉड वाटतं, बरोबर आहे. तर फ्रॉड काही नसतं, आपण पहिल्यांदा चेक करा आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये उतरायचं ना उतरायचं तो आपला प्रश्न आहे. जाऊ दे, मला त्याच्यावर काही जास्त बोलायचं नाही आहे, पण मी त्याच्यातूनच माझे नाही का काय काय माझे स्वप्न छोटे छोटे आहेत ते पूर्ण करत आहे आणि मला त्याचा आनंद वाटतो आहे, कारण की मी माझा वेळ न वाया घालवता आणि मी माझ्या त्याच्याबरोबर, कारण की ऑनलाईन करते म्हणून मला टाईम फ्रीडम पण खूप भेटत आहे. आणि मला जर बाहेर जाऊ वाटलं तर मी माझे 2 तास नाही का की बाबा मी आता 2 तास काही वर्क करणार नाही आहे, मला बाहेर जायचं आहे, आज मला फिरायला जायचं आहे, तर मी माझ्या मनाने जाऊ शकते. मला नाही तर जॉबला ॲप्लिकेशन करायचं आहे की बाबा मला सुट्टी पाहिजे किंवा काय पाहिजे, किंवा मला कोणाकडे नाही का ॲप्लिकेशन करून सुट्टी मागायची, असं काहीच नाही. इथं मी पूर्ण माझ्या मनाची मालकीण आहे आणि ते मी करत आहे. तर ती गोष्ट घेतली. भरपूर सारे मॉल फिरले, माझे खूप पाय दुखायला लागले. परत एका ठिकाणी गेले, तिथून एवढे फिरून आले, परत एका ठिकाणी गेले, पण तिथलं पण काय काम झाले नाही, म्हणून उद्या पुण्यामध्ये पण चाललेले आहे. तर खूप छान मला असं मी लाईफ एन्जॉय करते आणि त्याच्याचबरोबर इन्कम पण खूप छान घेत आहे आणि तेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि 2-3 दिवस झालं मी व्हिडिओ काही पोस्ट केले नाही आहे ते, पण उद्यापासून कंटिन्यू 2 टाईम माझे व्हिडिओ येणार आहेत. नक्की तुम्ही मला सपोर्ट करा आणि तुम्ही करतच आहे. आणि नक्कीच म्हणजे नाही का प्रत्येकानेच काय ना काय कुठं ना कुठं आपण काहीतरी केलं पाहिजे आणि लेडीजसाठी तर खूप गरजेचं आहे. कारण काय काय कारणानिमित्त आपली फॅमिली म्हणा किंवा आपले लहान मुलं म्हणा, काही म्हणा, आपल्याला त्यांना सांभाळण्याची ते एक रिस्पॉन्सिबिलिटी असते आपल्यावर, ते आपल्याला बघायचं असतं, घर पण आपल्याला बघायचं असतं. त्याच्यामुळं आपण बाहेर जॉबला काही जाऊ शकत नाही आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळंच आपण नाही का हे केलं पाहिजे, स्वतःसाठी थोडंसं इंडिपेंडेंट बनलं पाहिजे आणि घरी बसून आपण छान इन्कम घेऊ शकतो. कारण की आता कोणीच असं हाऊसवाईफ नसेल की त्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही, प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. फक्त त्याचा आपल्याला यूज करता आला पाहिजे प्रॉपर. आणि प्रॉपर यूज केला ना की त्याच्यातून आपल्याला अर्निंग भेटणारच आहे. कारण की असं एकाचाही पण मोबाईल नसेल की 15,000च्या खाली असेल हाऊसवाईफचा मेन. 15,000, 20,000, 25,000 ह्याच्या पुढेच मोबाईल असतात, बरोबर आहे. तर त्याच्यामधून आपण छोटेसे आणि छान घेऊ शकतो, मी एवढे सांगेल. आणि स्टुडंट पण, आता स्टुडंट तर पूर्ण मम्मी पप्पांवर डिपेंड असतात, आईवडिलांवर डिपेंड असतात, त्यांचं शिक्षण पाणी. बाहेर राहायचं म्हणलं तर बाहेर भरपूर किती सारा खर्च आहे, हॉस्टेलचा म्हणा, परत ट्रॅव्हलिंगचा म्हणा, भरपूर सारा खाण्यापिण्यापासून सर्व आपल्याला घ्यावं लागतं. आणि जवळजवळ वर्षाचे 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये आपल्याला एका वर्षाचे लागतात. नंतर ती डिग्री घ्यायची आणि डिग्री घेतल्यानंतर पण आपण जॉबसाठी इकडं पळ तिकडं पळ आणि भरपूर साऱ्या गोष्टी काय कराव्या लागतात. मी पण नवीन तेच केलं, जॉबसाठी पण खूप पळले मी, खूप काय काय काढलेलं आहे, माझे शॉर्ट व्हिडिओ आहेतच. तर माझा चॅनेल नव्हता, तर मी माझे इन्स्टावर काय पोस्ट केलेले आहेत व्हिडिओ, ते तुम्ही जाऊन बघू शकता की मी कुठं कुठं पळाले. सायबर कॅफेमध्ये मला किती वेळा जावं लागलं, मला हे फॉर्म भरा ते फॉर्म भरा, पोलीस हे लागत होतं, काय म्हणते मला त्याचं तर नाव आठवा ना, तुम्हाला आठवलं तर सांगा. पोलीस व्हेरिफिकेशन लागत होतं, ते लागत होतं. भरपूर साऱ्या काही गोष्टी लागतात, कारण काय प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे रूल असतात, ते आपल्याला फॉलोच करावे लागतात. आणि मी सिप्लामध्ये पण ट्राय केलं होतं, पण तिथं काय वॅकेन्सी नसल्यामुळं, आणि तिथं ह्याच्यामध्ये वॅकेन्सी होती म्हणजे नाही का कॉन्ट्रॅक्ट बेसवर होती, म्हणून मी ते थोडंसं इग्नोर केलं. कारण काय मला डायरेक्टच म्हणजे नाही का आपण जर हे करत असेल, आपल्याकडे डिग्री वगैरे असेल तरी पण आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर करत असेल तर आपल्याला फक्त 6 महिनेच तिथं ठेवलं जातं आणि 6 महिन्यानंतर परत त्यांचे आपल्याला मेल येणार किंवा काय येणार आणि आपण तिथून परत आपल्याला कामावरनं काढून टाकलं जाणार.
म्हणून मग मी कॉन्ट्रॅक्ट बेसवरचं जरा सोडूनच दिलं. आणि नंतर मग मला सोशल मीडियावरनं हा बिझनेस पण आला आणि त्याच्याचबरोबर यूट्यूब चॅनल पण मी नवीन चालू केला आणि तुम्ही खूप छान मला सपोर्ट करताय आणि यूट्यूबचं पण लवकरच पेमेंट येणार आहे. मज्जाच मज्जा. आणि त्याच्यातून पण म्हणजे मी जरी पेमेंट आलं तरी मी वायफट खर्च करणार नाही आहे. मला नवीन काय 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 गोष्टी शिकायच्या आहेत आणि नवीनच रोज नवीन तर लर्निंग घेतच आहे. कारण की आपण आलो आहेच कशाला, आपल्या जन्मच झाला कशाला, काहीतरी नवीन शिकण्यासाठी ना की बाबा आहे ते तर आहेच ना की, पण आपल्याला अजून काय रोज नवीन शिकायला भेटेल हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मेन म्हणजे मी लायब्ररी जॉईन केलेली आहे, तर मला हे नव्हतं, काय म्हणतात त्याला, बुक मी विकत घेऊ शकत नव्हते. मी घेतले पण माझे 400-500 रुपये गेले बुकला. म्हणून मी म्हणले की नाही का आपण एकदा वाचणार आहे आणि परत त्याचं मग साठा करून काय करू ना, जेव्हा आपली अजून थोडीशी परिस्थिती सुधारेल तेव्हा मी घेऊ शकते आणि वाचू शकते. त्यासाठी मग मी इथली लायब्ररी जॉईन केलेली आहे. आणि त्या लायब्ररीमधून माझे विचारच मला फक्त स्वतःची तर स्वतःची इंडिपेंडेंट तर बनायचंच आहे आणि इंडिपेंडेंट म्हणता म्हणता मला पैसे पण कमवायचे आहेत. कारण की पैसे खूप IMP आहेत. पैसे असताना तर माणसाला इज्जत आहे, नाही तर अजिबात इज्जत नाही. कारण की आजकाल पैशाला इज्जत आहे, माणसाला नाही. बरोबर आहे ना? हे जर वाक्य खरंच कोणाला आवडलं असेल ना तर नक्की कमेंट्स करा. कारण की बरोबर आहे का, इज्जतीला काय म्हणतात त्याला, पैशाला इज्जत आहे, माणसाला नाही. माणूस कितीही चांगला असू द्या पण पैसे असेल ना तर त्याची अजून पर्सनॅलिटी म्हणा वाढती किंवा इज्जत पण जास्तच वाढते, जास्तच लोकं त्यांना हे करतात. तर हे पुस्तक आहे आणि मी तिथं एक पुस्तक वाचत होते ऑलरेडी. तर तिथं आहे ना हे होतं, म्हणजे ते पण असं नाही का श्रीमंत आपण कसं बनायचं ह्याचंच होतं. कारण की माझा विचार माइंडसेटच तो झालेला आहे. माइंडसेटमध्ये मला निगेटिव्ह गोष्टी ह्या येतच नाहीत आणि कधी येणार पण नाही येते. आणि मग त्या सरांनीच मला हे पुस्तक आणून दिलं, थिंक अँड ग्रो रिच, विचार करा आणि श्रीमंत व्हा, विचार करा आणि श्रीमंत व्हा. तर नेपोलियन हिलचं आहे, खूप छान आहे इथं लेखक. आणि मी मग जास्त करून आहेत ना जे इंग्लिश पुस्तकं ट्रान्सलेट झालेले आहेत ना तेच वाचते. कारण काय तिथं म्हणजे लायब्ररी आहे, खूप सारी जुनी लायब्ररी आहे, म्हणून तिथं हे तर नाही येते, इंग्लिशमधून नाही येते पुस्तकं असतील, पण मी सरांना काही विचारलेलं नाही आहे. लवकरच नक्कीच विचारेन, कारण काय जेव्हा मला आता माझा स्टडी चाललेला आहे आणि जेव्हा मला प्रॉपर समजायला लागेल तेव्हा मी नक्कीच इंग्लिशचे बुक पण रीड करेन आणि मला करायचे आहेत, कारण की त्याच्यातून पण मला काही नवीन लर्निंग भेटेल. सॉरी. ते पुस्तक एवढं छान आहेत, एवढं ह्याच्यात काही काही स्टोऱ्या आहेत ना. तर आता माझं किती वाचून झाले, आज मी फक्त तिसरा दिवस झाला आणलेलं पुस्तक, तर 50 पेज माझे वाचून झालेले आहेत आणि आता 50 पेज मी वाचत आहे.
हो, 50च पेज मी वाचत आहे. खूप छान आहेत, खूप छान विचार आहेत त्याच्यामध्ये. आणि अशाचमुळं नाही का आपली प्रगती होत जाते. आपल्याला फक्त विचार चेंज करायचे आहेत. विचार चेंज केले ना आपण बरोबर त्या मार्गाने लागायला लागतो. जर आपले विचारच भुरसट असतील ना तर नाही लागणार आहे, त्या मार्गाने नाही लागणार आहे. आणि आज थोडीशी हेअरस्टाईल चेंज केलेली आहे. बो घातलेलं मी किती दिवसातून घातलं आहे, बापरे, मला आठवत पण नाही आहे की मी बो कधी घातला होता, कारण की केस छान झालेले आहेत ना म्हणून मग मी घातलेला आहे. नाहीतर ते एवढे केस किंवा काय ते मग नाही छान वाटत आहे. तर मला थोडेसे केस कापायचे आहेत खालून, तर मी कापू का मला नक्की सांगा कमेंट्समध्ये, कारण काय फाटे फुटलेले आहेत. फाटे फुटले ना मग केसाची वाढ थांबते, बरोबर आहे ना. म्हणून मग मी केस कापणार आहेत खालून. आणि थोडेसे वाईट पण व्हायला लागलेत, म्हातारे व्हायला लागले थोडेसे. <laughs> तर जाऊ दे, वाईट केस तर काय तर सर्वांचेच व्हायला लागले, ते काही विशेष नाही आहे. तर चला मग आजपासून 2 टाईम व्हिडिओ येणार आहेत. नक्की व्हिडिओला सपोर्ट करा. तुम्ही तर सपोर्ट करताना नक्कीच मला माहीतच आहे, पण अजून पण माझी अपेक्षा आहे की तुम्ही सपोर्ट करावा म्हणून. आणि मी तिथं व्हिडिओ म्हणजे मी हा बोलून व्हिडिओ का काढला, कारण की तिथं नाही का आपण काहींची परमिशन न घेता आपण व्हिडिओ नाही शूट करू शकत. म्हणून मी एक फक्त थंबनेलसाठी मी तिथं व्हिडिओ थोडासा शूट केला, कारण की म्हणलं की नको. आणि उद्या गेलं तर तिथून <laughs> जी माझी डिलिव्हरी येणार आहे किंवा मी स्वतः जाईल आणायला किंवा ते आणून देतील, तर ते तर शूट करणारच आहे. आणि घरात आल्यावर त्याचा किती छान welcome होणार आहे हे I think खूप छान असणार आहे ते माझ्यासाठी. छोटंसंच आहे पण खूप छान असणार आहे. तर भरपूर सारे फिरले, कारण की आपण एकाच ठिकाणी जाऊन आता मी बघा, आता तुम्ही पण तोच विचार करता की तू ऑनलाईन ठीक आहे करते पण ते फ्रॉड आहे किंवा काय आहे, काय भरपूर सारे तुम्हाला प्रश्न पडलेले आहेत, बरोबर आहे ना. तर त्यासाठी मला हे करायचं आहे, आपण एका ठिकाणानं चौकशी करता की आपण भरपूर सारे ठिकाणी चौकशी करतो, बरोबर आहे. तर तुम्ही पहिल्यांदा बघा काय आहे काय नाही आणि मग आपण त्याच्यावर डिस्कस करू शकतो. आपल्याला काहीच त्या गोष्टीचं माहीत नाही आणि त्या गोष्टीविषयी आपण बोलून काहीच उपयोग नाही आहे. जर त्या गोष्टीपासून आपल्याला फायदा असेल तर आपण बोलू शकतो, बरोबर आहे. तर आता मी भरपूर एवढे दुकानं फिरले असेल, जवळजवळ 6 ते 7 दुकानं मी फिरले. मोठे मोठे मॉल आहेत फर्निचरचे, मोठे मोठे मॉल आहेत, तेवढे अख्खे फिरले अख्खे. मग तिथं जाऊन चौकशी पण केली, हे एवढ्यालाच का, ते तेवढ्यालाच का, एवढ्याच किमतीचं का नाही, तुमचं एवढं मोठं दुकान आहे तर तुम्ही मग सगळ्याच व्हरायटी का नाही ठेवल्या, लहान मोठ्या सगळ्याच व्हरायटी ठेवायच्या ना, कारण की तुमच्याकडं कोणत्याही प्रकारचं गिऱ्हाईक येऊ शकतं. असं थोडी आहे ना फक्त इथं जास्त हाय क्लासवालेच लोकं येऊ शकतात, ते मिडल क्लासवाले येऊ शकत नाहीत, असं थोडी आहे ना. मी एवढे सर्व आणि प्रत्येक दुकानात जाऊन, प्रत्येक दुकानामध्ये जाऊन तीच चौकशी केली मी की मला एवढ्याच किमतीचं पाहिजे, मला मग तुमच्याकडं काच नाही आहे, तुम्ही का नाहीच ठेवलं.
मग ते म्हणले की नाही का की हे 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 आम्ही दुसऱ्या आमच्या दुकानात आहे किंवा आम्ही नाही ठेवलं ते, कारण काय गिऱ्हाईक जास्त असंच मागतं तसंच मागतं किंवा नाही आहे ते संपलं आहे, असे भरपूर मला म्हणजे त्यांच्याकडून आन्सर भेटले. पण भेटले ना, काय का होईना आन्सर मला भेटले. म्हणून आपण विचारलं बोललो तरच आपले काय प्रश्न असतात ते सुटतात. नुसते आपण मॅसेज केले किंवा मॅसेजवर प्रश्न सुटत नाही आहे ते. आणि ती गोष्ट मी घेत आहे, कारण का त्याच्यानंतर अजून एक नवीन गोष्ट येणार आहे, त्यासाठी तर खूपच हॅप्पी आहे. आणि रोज नवीन 2 व्हिडिओ येतील, एक सकाळचा एक संध्याकाळचा. पहिला व्हिडिओ 12 वाजेपर्यंत येईलच आणि दुसरा व्हिडिओ माझा संध्याकाळी 6च्या पुढे मी कधीही टाकू शकते, म्हणून 8 वाजेपर्यंत कधीही टाकू शकते, मला जसा वेळ भेटेल तसा. आणि माझ्याकडे वेळेचा टाईम आहे म्हणून मी नक्कीच माझ्या व्हिडिओसाठी आणि तुमच्यासाठी नक्कीच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. आणि नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट्स करा आणि छान छान कमेंट्स करा, नक्कीच तुमच्या कमेंट्सला फीडबॅक भेटेल. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. आणि तुमच्याबरोबर बोललं ना खरंच मला खूप छान वाटतं आणि खूप माझं मन मोकळं होतं की मी तुमच्याबरोबर टाईम स्पेंड करते आणि बोलते म्हणून. Bye bye.